नमस्कार. राजा शिव छत्रपती या गाजलेल्या मालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत घरघरात प्रसिद्धीस आलेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पत्नीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, मालिका तसेच चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारली आहेत. त्यांच्या पत्नीचे नाव अश्विनी कोल्हे असून त्या पेशाने एक डॉक्टर आहेत. एवढंच नाही तर याचबरोबर अश्विनी या वैद्यकीय महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून देखील काम करत आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात त्यांनी खूप मोठी मोलाची साथ दिली आहे. अमोल कोल्हे आणि अश्विनी कोल्हे यांचे लग्न दोन हजार सातमध्ये पार पडले असून या जोडप्याला एक मुलगा व एक मुलगी असा यांचा परिवार आहे. तर तुम्हाला अमोल कोल्हे यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.